नमस्कार मंडळी, Cook With Vrushali या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे पिझ्झा. हा पिझ्झा बघून वाटतंय का हा घरी बनवला आहे, तोही कढाईमध्ये? हा पिझ्झा करण्यासाठी आधी पिझ्झा बेस बनवायचा आहे. पिझ्झा बेस बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतलं आहे, त्यामध्ये 1 चमचा ड्राय ईस्ट घ्यायचं. नंतर ईस्ट ॲक्टिव्ह करण्यासाठी अर्धा चमचा साखर घ्यायची, त्यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे. पाण्याचं टेम्परेचर 100 डिग्री सेल्सिअस इतकं असायला हवं. आता या ड्राय ईस्टला मिक्स करून 10 मिनटं ॲक्टिव्ह होण्यासाठी कवर करून ठेवून द्यायचं आहे. 10 मिनटानंतर पुन्हा चेक करून बघायचं आहे. बघा इथे ईस्ट कसं ॲक्टिव्ह झालं आहे, बबल्स पण आले. जर तुमचं ईस्ट असं ॲक्टिव्ह झालं नाही तर तुम्ही त्याचा वापर करू नका. अशा प्रकारे ईस्ट ॲक्टिव्ह झालं पाहिजे. आता यामध्ये मी 1 वाटी मैदा टाकून घेतला आहे. आधी या मैद्याला मी मिक्स करून घेणार आहे. नंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं पीठ छान मळून घ्यायचं आहे. चपातीच्या पिठापेक्षाही सॉफ्ट हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर त्याला आपल्याला स्ट्रेच करून घ्यायचं आहे. स्ट्रेच करून घेतल्याने काय होईल, पीठ छान स्मूथ होईल. हे बघा इथे आता हे पीठ छान मळून झालं आहे. आता त्याला स्ट्रेच करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी मैदा घेतला आहे आणि जो डो तयार करून घेतला होता तो घ्यायचा आणि त्याला हाताने असं छान स्ट्रेच करून घ्यायचं. याच्याने काय होईल, आपला जो हा डो आहे तो छान स्मूथ तयार होईल. डो आता छान स्ट्रेच करून झाला आहे. याचा असा एक गोळा तयार करून घेतला आहे. सेम बाउल घेतला आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आणि वरनं पण थोडं तेल लावून घ्यायचं. याने काय होईल, हा डो ड्राय होणार नाही. आता याला आपल्याला कवर करून 1 तास ठेवून द्यायचा आहे. 1 तासानंतर बघा हा डो डब्बल तयार झाला आहे, सॉफ्ट पण झाला आहे. आता याचा एक असा गोळा तयार करून घ्यायचा. याचा आपल्याला आता पिझ्झा बेस बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी मैद्याचा वापर केला आहे. तुमच्याकडे मक्याचं पीठ असेल ते वापरलं तरी चालेल. आणि याला मी आता हाताने छान स्ट्रेच करून घेणार आहे. तुम्ही हा बेस लाटून पण घेतला तरी चालेल.
पिझ्झा बेस खूप जाड किंवा खूप पातळ पण नसावा. हा बघा, इथे हा आपला बेस तयार झालेला आहे. आता याला मी फोर्कच्या साहाय्याने होल करून घेणार आहे. यामुळे काय होईल, पिझ्झा बेस जास्त फुगणार नाही. हा बघा, इथे हा आपला पिझ्झा बेस तयार झाला आहे. आता इथे एक मी प्लेट घेतली आहे, त्यावरती हा तयार केलेला बेस ठेवून द्यायचा आणि साईडच्या कडा बोटानी अशा जाड करून घ्यायच्या, त्यामुळे वापरलेलं चीज बाहेर निघणार नाही. आता आपल्याला याची पिझ्झा टॉपिंग करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी 2 चमचे पिझ्झा सॉस घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही पिझ्झा सॉस घेऊ शकता. पिझ्झा सॉस सर्व बाजूनी लावून घ्यायचा आहे. बघा, इथे हा पिझ्झा सॉस व्यवस्थित लावून झाला आहे. त्यावरती इथे मी शिमला मिरची घेतली आहे. तुम्ही कुठलीही पण भाजी घेऊ शकता. नंतर मी कांदा घेतला आहे. तुम्ही इथे पनीरसुद्धा वापरू शकता. पनीरला फक्त थोडं फ्राय करून घ्यायचं. कांदा पण आता व्यवस्थित लावून झाला आहे. त्यानंतर मी इथे टमाटर घेतला आहे. टमाटरच्या बिया मी इकडे काढून घेतल्या आहे. नंतर इथे मी स्वीटकॉर्न घेतले आहे. तुम्ही इथे भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. स्वीटकॉर्न टाकून झाल्यानंतर इथे मी थोडे ऑलिव्स घेतले आहे. ऑलिव्स हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल नाही वापरले तरी चालेल. नंतर वरनं खूप सारी चीज टाकून घ्यायची. बघा, मी इथे भरपूर चीजचा वापर केला आहे. हा बघा, आता हा पिझ्झा तयार झाला आहे. याला आता आपल्याला बेक करायचा आहे. पिझ्झा बेक करण्यासाठी कढई 5 मिनटं आधी मी प्रीहीट करायला ठेवली होती. त्यानंतर त्यामध्ये मी एक स्टँड ठेवला आहे आणि तयार केलेला पिझ्झा आपल्याला त्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. लीड कवर करून घ्यायचं आणि 20 ते 25 मिनटं आता या पिझ्झाला बेक करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे बघा, इथे 20-25 मिनटानंतर मी पिझ्झा ओपन करून बघितला आहे. बघा, हा पिझ्झा कसा बेक झाला आहे. वाटतंय का हा पिझ्झा आपण कढईमध्ये बेक करून घेतला आहे? पिझ्झा बाहेर काढून घ्यायचा, थंड करून घ्यायचा. वरनं तुम्हाला जर चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब्स टाकायचे असेल तर टाकून घ्यायचे आणि पिझ्झा कटरनी हा पिझ्झा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, मी पिझ्झा कटरनी हा पिझ्झा कसा कट करून घेते आहे. तुम्हाला दाखवते हा पिझ्झा कसा तयार झाला आहे. बघा, हा पिझ्झा दिसतोय का? आपण घरी तयार केला आहे तो. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.